घरगुती सौर ऊर्जा ग्राहक संख्या वाढली. सौर ऊर्जेतून मोफत वीज मिळणे सुरू. घरगुती प्रति किलो वॅटसाठी 30,000 रुपये अनुदान. शहरातील कुटुंबाचा ओढा सौर ऊर्जेकडे. पंतप्रधान सूर्यघर योजनेला उदंड प्रतिसाद. मुंबई भाडूप परिमंडळात 600 ग्राहक. पंतप्रधान सूर्यघर मोफत वीज योजनेला मुंबईच्या भाडूप परिमंडळामध्ये चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. महावितरणच्या या परिमंडळात 600 ग्राहकांनी घराच्या छतावर सौर ऊर्जा प्रकल्प बसवलेले आहेत आणि त्यामधून त्यांना मोफत वीज मिळणे देखील सुरू आहे. यामध्ये ठाणे शहरात 53 तर वाशीमध्ये 150, पेणमध्ये 397 आणि एकूण 600 इतक्या ग्राहकांनी सौर वीज मिळवण्यास सुरुवात केली आहे. त्यामुळे विजेचे बिल बचत झाले. या योजनेमध्ये निवासी घरगुती कुटुंबासाठी प्रति किलो वॅट 30,000 रुपये अनुदान मिळेल, तर 3 किलो वॅटपर्यंत अतिरिक्त 1 किलो क्षमतेसाठी 18,000 रुपये अनुदान दिले जाते. ही योजना फायद्याची असल्यामुळं नागरी भागात देखील ग्राहकांचा ओढा सौर ऊर्जेकडे वाढत आहे. महायुती सरकारमुळे विजेच्या बिलाची बचत होत आहे. अशाच बातम्या पाहण्याकरता आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.